नमस्कार. यावर्षी 22 सप्टेंबर 2025 पासून शारदीय नवरात्रीला सुरुवात होणार आहे. नवरात्रीचा सण हा स्वच्छता, सात्विकता आणि पवित्रतेचं प्रतीक आहे. दरवर्षी शारदीय नवरात्र ही अगदी मोठ्या थाटामाटात साजरी केली जाते. नवरात्रीच्या या 9 दिवसांमध्ये अनेक जणांच्या घरात घट बसवतात, देवी विराजमान झालेली असते आणि या दरम्यान घरातील प्रत्येक स्त्री देवीची मनोभावे पूजा करते. यावर्षी शारदीय नवरात्र 22 सप्टेंबरपासून सुरू होईल तर 2 ऑक्टोबर 2025ला संपेल. यावर्षी माता दुर्गा हत्तीवर स्वार होऊन येत आहे, जे खूप शुभ मानले जाते. हत्ती हा ज्ञान, समृद्ध आणि शांततेचं प्रतीक आहे. नवरात्रीचे हे 9 दिवस खूप शुभ मानले जाते. नवरात्रीच्या या 9 दिवसांमध्ये काही नियमांचे पालन करणे अतिशय महत्त्वाचे आहे, कारण नवरात्रीमध्ये जो कोणी देवीचं भक्तिभावाने पूजा, आराधना, उपासना करतो त्यांच्या जीवनात सुख, समृद्धी, शांती येते. म्हणून नवरात्रीमध्ये अशी काही कामं आहेत, अशा काही चुका आहेत ज्या चुकूनही आपल्याला करायच्या नाहीत. नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये जर आपल्या घरात घटस्थापना केलेली असेल, अखंड दिवा आपल्या घरामध्ये जळत असेल, साक्षात देवी आपल्या घरात लक्ष्मी स्वरूपात वास करत असते आणि या दिवसांमध्ये आपल्या घरातील वातावरण जे आहे ते शांत, मंगलमय ठेवायचे आहेत. म्हणजे या दिवसांमध्ये आपल्याला घरामध्ये चुकूनही भांडण, वादविवाद, क्लेश, कटकटी, अपशब्द बोलणे, शिव्या देणे किंवा इतरांशी खोटे बोलणे, वाद करणे, रागवणे, एकमेकांवरती विनाकारण चिडणे या गोष्टी अजिबात करायच्या नाहीये. नवरात्रीमधील हे 9 दिवस अतिशय पवित्र आणि सात्विक असतात. त्यामुळे या दिवसांमध्ये आपल्याला जास्तीत जास्त देवीची सेवा, पूजा करायची आहे. चुकूनही आपल्या घरातील वातावरण जे आहे तर ते आपल्याला बिघडू द्यायचं नाही आहे, कारण आपण एकीकडे देवीची सेवा करत असतो आणि दुसरीकडे आपण जर असं काही कृत्य केलं तर आपल्याला या केलेल्या सेवेचं फळ मिळत नाही. त्यामुळे शक्यतो यासारख्या गोष्टी टाळाव्यात. त्याचबरोबर देवीला सर्वात जास्त प्रिय आहे ती म्हणजे स्वच्छता. ज्या घरामध्ये स्वच्छता असते तिथेच देवी ही आकर्षित होत असते. त्यामुळे आपल्या या दिवसांमध्ये आपलं घर हे अगदी स्वच्छ आणि पवित्र ठेवायचं. नवरात्र सुरू होण्या अगोदरच घर हे स्वच्छ करायचं. घरामध्ये कुठलीही खरकटी भांडे, केर, कचरा अशा गोष्टी चुकूनही ठेवायच्या नाही. आपलं घर जे आहे ते या दिवसांमध्ये आपल्याला पूर्णपणे स्वच्छ आणि पवित्र ठेवायचं आहे. तसेच नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये आपल्या दारासमोर जर कोणी गाय, कुत्री, मांजर असं कोणी आलं तर आपण त्यांना थोडेफार का होईना काहीतरी खायला द्यायला पाहिजे. किंवा एखादी गरजू व्यक्ती आली किंवा भिक्षुक भिक्षा मागायला आले तरी आपण त्यांना रिकाम्या हाताने पाठवू नये. थोडं धान्य तरी आपण त्यांना नक्की द्यावे. मग एखादी अनोळखी व्यक्ती आली असेल, त्यामध्ये जर सवाष्ण स्त्री असेल तर कुमारिका असेल तर त्यांनासुद्धा काही ना काही द्यायचं आहे. मग तुम्ही एखादं फळ देऊ शकता, दूध, चहा, कॉफी किंवा हातावर थोडी साखर, गूळ जे आहे तर ते तुम्ही अवश्य देऊ शकतात.
कारण या नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये देवी सर्वत्र वास करत असते आणि देवी कोणत्या कोणत्या रूपात आपल्या घरामध्ये येईल हे सांगता येत नाही. म्हणून या 9 दिवसात आपल्याला कोणालाही रिकाम्या हाताने पाठवायचं नाही. आणि जर त्यात एखादी सवाष्ण स्त्री असेल तर तिला हळदी कुंकू लावून हातावर थोडीशी साखर किंवा एखादा गोडाचा पदार्थ तुमच्याकडे असेल तर तो तुम्ही नक्कीच देऊ शकता. या नवरात्रीच्या पहिल्या दिवशी आपण घरामध्ये घटस्थापना करत असतो. आता घटस्थापना म्हणजे काय, तर आपल्या कुलदेवीची सेवा करत असतो, आपल्या कुळाच्या कुळाचार करत असतो आणि त्यामुळे काही नियमांचे पालन करायचे असते, ज्यामध्ये दाढी करू नये, हाताची नखे कापू नये, घरामध्ये लिंबू कापू अशा गोष्टी करणे टाळावे. ज्यांना केस कापायचे आहे, दाढी करायची आहे किंवा नखं कापायचे आहे तर त्यांनी अशी नवरात्रीच्या आधीच शक्यतो या गोष्टी ज्या आहेत त्या करून घ्यायच्या आहेत, जेणेकरून आपल्याला नवरात्रीमध्ये या गोष्टींची आवश्यकता भासणार नाही. मग तुम्ही नवरात्र झाल्यानंतर या गोष्टी ज्या आहेत त्या करू शकतात. तसेच नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये आपल्या घरात घटस्थापना केलेली असते, घट बसवले असतात आणि अनेक स्त्रिया महिला घट बसवल्यानंतर किंवा घट बसवण्याच्या अगोदर अडचण येते किंवा घट बसवल्यानंतर 2-3 माळी झाल्यावर अडचण आली तर घरातल्या कोणत्याही घटाची पूजा किंवा घटाला माळ पाणी असेल, पूजा असेल तर ती इतरांकडून करायची. ज्या ठिकाणी तुम्ही घट बसवलेले आहे तिथे तुमचा कुठेही स्पर्श होणार नाही याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे, कारण देवीला स्वच्छता अतिशय प्रिय आहे. तुमच्या घरात कोणीही पुरुष असेल किंवा एखादी व्यक्ती असेल तर त्यांनी पण घटाची रोजची पूजा केली तरी चालेल, घटाला माळ पाणी केले तरीही चालू शकतं. नवरात्रीचे जे 9 दिवस असतात तर ते शुद्ध पवित्र मानलेले आहे, त्यामुळे या दिवसांमध्ये मांसाहार चुकूनही करायचा नाहीये. त्याचबरोबर धूम्रपान, मद्यपान हे सुद्धा पूर्णपणे टाळायचे आहेत. मग एखाद्या व्यक्तीचा उपवास असो किंवा नसो, पण बाकीच्यांनी पण हे नियम पाळायलाच हवे. तसेच नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये ज्यांच्या घरी अखंड दिवा किंवा घट बसवलेले असतात तर अशा वेळी कुणीही घराला कुलूप लावून कुठेही जाऊ नये. जर कुणाला कामानिमित्त बाहेर किंवा प्रवासासाठी बाहेर जायचं असेल तर घरी एकतरी व्यक्ती ठेवावा. तसेच आपण जी अखंड ज्योत लावलेली असते ती कोणत्याही कारणाने विझू नये याची काळजी घ्यावी.
तसेच जर
तुम्ही नोकरीनिमित्त जात असाल, सकाळी जाऊन संध्याकाळी तुम्ही घरी येत असतील तर अशा वेळी सकाळी जाण्यापूर्वीच दिवाची काजळी आहे तर ती काढून घ्यायची आहे. दिव्यामध्ये भरपूर तेल घालायचं आहे आणि यानंतर तुम्हाला जायचं आहे. संध्याकाळी पुन्हा घरी आल्यानंतर हातपाय स्वच्छ धुवून आपल्याला त्या दिव्यामध्ये तेल घालायचं आहे. अशा प्रकारे तुम्ही अखंड दिव्याची काळजी घेऊ शकता. आणि ज्यांनी नवरात्रीचे 9 दिवस उपवास धरलेला आहे तर त्यांनी शक्यतो दिवसा झोपणे आवर्जून टाळावे. उपवास करणाऱ्या व्यक्तीने अंथरुणाऐवजी जमिनीवर झोपावे. गादीवर किंवा बेडवर झोपणे पूर्णपणे टाळावे. जर तुम्हाला जमिनीवर झोपणे शक्य नसेल तर तुम्ही चटई टाकून झोपू शकतात. तसेच या नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये चामड्याच्या वस्तू आपल्याला चुकूनही वापरायच्या नाहीये. मग ती चप्पल असेल, बूट असेल किंवा पर्स असेल किंवा पुरुषांचा बेल्ट असेल.
तर अशा कोणत्याही चामड्याच्या वस्तू आपल्याला या 9 दिवसांमध्ये वापरायच्या नाही आहे, कारण चामड्याच्या वस्तू ज्या आहेत तर त्या अशुद्ध असतात, त्यामुळे त्या वापरल्या जात नाही. त्याचबरोबर उपवास करणाऱ्या व्यक्तीने खोटं बोलणंसुद्धा टाळायचं आहे. सत्याचं अनुसरण करावे, मनाला संयमात ठेवावे, कोणाशीही अपशब्द वाईट बोलू नये. अतिशय निर्मळ मनाने, प्रामाणिकपणे आणि श्रद्धेने हे व्रत आहे ते करावे. श्रद्धेने केलेले व्रत जे आहे तर ते उत्तम मानले गेले आहेत, कारण देव हा भक्तीचा भुकेला असतो. त्यामुळे यथाशक्ती यथासंभव आपल्याला हे व्रत जे आहे ते करायचे आहे. तसेच नवरात्रीच्या या 9 दिवसांमध्ये कोणाही महिलाचा अनादर करू नका. तसेच तर नेहमीच महिलेचा आदर केला पाहिजे, पण या 9 दिवसांमध्ये तरी आपल्याला विशेष काळजी घ्यायची आहे, कारण हा नवरात्र एक सण आहे. यामध्ये दुर्गा देवीच्या 9 रूपांची पूजा केली जाते. दुर्गा देवी पण स्त्री शक्तीचं रूप आहे, त्यामुळे केवळ या 9 दिवसांसाठीच नाही तर दुर्गाचा आशीर्वाद मिळवण्यासाठी महिलांचा आदर करण्याचे नेहमी लक्षात ठेवलं पाहिजे. तसेच धार्मिक ग्रंथामध्ये कांदा, लसूण या पदार्थांचे सेवन करण्याला तामसिक आहार म्हटले गेलेलं आहे. तर शक्यतो नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये कांदा लसूण विरहित स्वयंपाक म्हणजे सात्विक जेवण करावं. तसेच तुम्ही नैवेद्यासाठी जर तुम्ही पदार्थ बनवत असाल तर त्यामध्ये सुद्धा कांदा लसूण जो आहे तो चुकूनही वापरू नका. तसेच नवरात्रीच्या काळामध्ये तुम्हाला ब्रह्मचर्याचे पालन सुद्धा करायचे आहे. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी आपण घट बसवलेले असतात. मातीचा जो घट असतो तर त्याला बरेच जण कलश असे सुद्धा म्हणतात. तर तो घट आपण पहिल्या दिवशी घरामध्ये बसवतो, तर तो पहिल्या दिवशी बसवल्यानंतर चुकूनही 10 दिवस तुम्हाला हलवायचा नसतो. तसेच अखंड दिवासुद्धा आपल्याला विझू द्यायचा नसतो. तसेच आपल्या घरामध्ये जी देवी देवतांचे टाक असतात ते सुद्धा विड्यांच्या पानावरती ठेवलेले असतात. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी आपण सर्व टाकांना स्नान घालून ते सर्व टाक जे आहे ते विड्यांच्या पानावरती स्थापन करतो. काही ठिकाणी फक्त कुलदेवीचंच टाक हे विड्याच्या पानावर स्थापन करतो. तर आपल्याला हे नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये चुकूनही हलवायचे नाहीये, कारण देव हे सुद्धा नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये घटी बसलेले असतात. असं म्हटलं जातं की घटावरती आपण जो नारळ ठेवलेला असतो तर तो पण आपल्याला दसऱ्याच्या दिवशीच हलवायचा असतो. मग तो तुम्ही प्रसाद म्हणून खाऊ शकतात किंवा विसर्जनसुद्धा करू शकतात. तुमच्याकडे जी पद्धत असेल त्या पद्धतीने तुम्हाला हे सर्व काही करायचं आहे. तसेच जी व्यक्ती सतत आजारी असते किंवा सध्या आजारी आहे तर अशा व्यक्तींनी नवरात्रीचा उपवास करू नये. तुमच्या शरीराकडनं जर उपवास झेपत असेल तर तुम्ही करू शकतात, पण जर उपवास करणे तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही नाही केला तरी चालेल. फक्त तुम्ही या 9 दिवसांमध्ये देवीची उपासना केली तरी चालेल. तसेच ज्या स्त्रिया गर्भवतीत आहे, ज्या स्त्रियांच्या पोटामध्ये बाळ आहे तर अशा अवस्थेत शरीराला पोषणाची गरज असते. अशा वेळी जर तुम्ही उपवास केला तर तुमच्या आरोग्यावरतीही वाईट परिणाम होऊ शकतो. तर तुम्ही गर्भवती स्त्रियांनी उपवास नाही केला तरी चालू शकतो. किंवा तसेच ज्या स्त्रिया स्तनपान करत आहेत, ज्यांना लहान मुलंसुद्धा आहे, तर अशा महिलांनी सुद्धा नवरात्रीचा उपवास नाही केला तरी चालेल. तसेच ज्या स्त्रियांना मासिक धर्म सुरू आहे आणि अशातच नवरात्रीचा उपवास करण्याची वेळ आली तर तुम्ही उपवास करू शकता, काहीच हरकत नाही. तुम्ही उठता बसता किंवा 9 दिवससुद्धा उपवास करू शकता. फक्त तुम्हाला उपवास करायचा आहे. कोणतीही पूजा, घटस्थापना, देवीची पूजा जी आहे तर ती तुम्हाला करता येणार नाही. तसेच ज्या घरामध्ये सूतक आहे तर अशा लोकांनी घरामध्ये घटस्थापना करू नका. व्रत तुम्ही करू शकतात, व्रत करायला काही हरकत नाही. फक्त तुम्हाला कोणतीही पूजा, घटस्थापना, घटाला माळा किंवा नैवेद्य जो आहे तो तुम्हाला करायचा नाही. त्याऐवजी तुम्ही देवीला फळाचा नैवेद्य दाखवू शकता. त्याबरोबर खीर, मिठाई, मिश्री, साखर अशा गोष्टींचा नैवेद्य दाखवू शकतात. तर अशा प्रकारे आपल्याला अगदी या छोट्या छोट्या गोष्टी नवरात्रीमध्ये पाळायच्या आहेत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.